भक्तीमध्ये प्रचंड मुक्तता आहे तर धर्मामध्ये प्रचंड बंधने आहे. म्हणजे भक्ती ही सर्व अंगाने मुक्त आहे, पण धर्मातील बंधनामुळे खूप वेळा खूप जणांना प्र प्रचंड म्हणजे समाजामध्ये त्रास दिला जातो. मग त्यातीलच एक आपले श शिरोमणी असणारे विश्वाचे माऊली संत ज्ञानेश्वर महाराज देखील, की जे संन्यासाचे पुत्र होते, त्यामुळे या सर्व समाजाने त्यांना भक्ती करण्याचा, शिक्षण घेण्याचा देखील अधिकार दिला नाही. मात्र आता आता आपण बघतो की त्यांचंच पसायदान हे सर्वांच्या मुखी आहे. म्हणजेच काय, तर मला इथे असे कळून येते इथे असे कळून येते की भक्ती ही सर्व धर्माची बंधने तोडून जाते. म्हणून मी नमस्कार, मी Gayatri Asaram Kharat, Nutan college of engineering and रिसर्चची विद्यार्थिनी, विषय मांडत आहे भक्ती तीच जी धर्माची कुंपणे उद्ध्वस्त उद्ध्वस्त करते. तर सर्वप्रथम भक्ती म्हणजे काय हे सांगणं मला अत्यंत गरजेचं वाटतं. तर भक्ती म्हणजे एखा म्हणजे आपली ज्या प्रतिभक्ती आहे त्यापासून विभक्त न होणं म्हणजेच तो खरा भक्त असतो आणि तीच खरी भक्ती असते. तर जगद्गुरु संत तुकोबाराय यांची पांडुरंगाप्रतीची भक्ती आपल्या सर्वांना माहितीच आहे. संत तुकोबाराय जेव्हा आपल्या आजूबाजूचा समाज बघत होते तेव्हा त्यांना धर्मामध्ये, जातीमध्ये प्रचंड तफावत दिसत होती आणि ते त्यांच्या उघड्या डोळ्यांनी बघत होते. धर्मामधली जी उच्च उच्च पीठावर जी व्यक्ती बसलेले होते ते व्यक्ती म्हणजे धर्माधर्मामध्ये अजून जास्त फट पाडण्याचा प्रयत्न करत होते. आणि हे जेव्हा संत तुकोबाराय बघत होते तेव्हा ते सरळ आपल्या पांडुरंगाला प्रश्न विचारतात की देवा, ही दुनिया तू बनवली आणि मग या दुनियेमध्ये असा भेदभाव का बरं आहे? तर हीच जी शक्ती आहे भक्तीची, म्हणजे की थेट आपल्या आराध्याला हा प्रश्न विचारण्याचा त्या धर्मामध्ये संत तुकोबाराय यांना जो अधिकार आहे, हीच भक्ती मला सर्वश्रेष्ठ वाटते. तर दुसऱ्या अंगाने बघायला गेलं तर पाकिस्तानच्या वायव्य दिशेमध्ये एका भागामध्ये स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. त्यांच्या धर्मामध्ये स्त्री ही शिक शिक्षित नव्हती, तिला शिक्षणाचा अधिकारच नव्हता. तर त्या ठिकाणी मानवतेवर आपली प्रचंड भक्ती असलेली मलाला जेव्हा स्त्रियांच्या शिक्षणासाठी आवाज उठवते आणि त्यांना नवीन वाट दाखवण्याचा जेव्हा पण धरते ना, तेव्हा मला असे कळून येते की तिची मानवतेप्रती असणारी ती भक्ती ही सर्वश्रेष्ठ आहे. तसेच आपल्या राणी लक्ष्मीबाई या ज्या ज्यांचा आपल्या राष्ट्रावर प्रचंड प्रेम होतं, प्रचंड आपल्या राष्ट्राप्रती भक्ती होती, पण मातृत्वाचा धर्म धरून सुद्धा त्यांनी आपल्या लेकराला पाठीशी बांधून जेव्हा त्या इंग्रजाशी लढल्या ना, तेव्हा मला त्यांचा मातृत्वाचा तो धर्म देखील अत्यंत श्रेष्ठ वाटतो. तसेच आपल्या सर्वांना माहीत असणारे संत सावता माळी कांदा मुळा भाजी अवघी विठा माई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी, असे म्हणणारे संत सावता माळी हे स्वतः पंढरपूरला न जाता त्यांनी स्वतः पांडुरंगालाच अरणगावाला बोलावून घेतलं. म्हणजे इथे मला त्यांची म्हणजे ते शेतकरी होते आणि ते आपल्या भाजीमध्येच पांडुरंगाला बघत होते, त्यांना पंढरपूरला जाण्याची काही गरजच भासली नाही. तर इथे मला त्यांचा तो शेतकरी धर्म जो आहे तो अत्यंत श्रेष्ठ वाटतो. तसेच मेवाड मेवाड प्रांतातील मेव जे लोक होते ते स्वतःला हिंदूही म्हणून घेत नव्हते आणि मुस्लिमही म्हणून घेत नव्हते, तर ते दोन्ही दोन्ही धर्मांचे सण हे मोठ्या आनंदामध्ये मोठ्या उत्सवामध्ये साजरी करत होते. तर इथे खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे हे जे आपले साने गुरुजींचे बोल आहेत हे मला सत्यतेपणे म्हणजे उघड उघड दिसत आहेत की तिथे मानवता हाच खरा धर्म मानला जातो, ना की हिंदू किंवा मुस्लिम हा धर्म मानला जातो. तसेच आपल्या श्रीकृष्णांनी श्रीमद भगवद्गीतेमध्ये जसे सांगितले आहे, सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज, म्हणजे सर्व धर्म सर्व काही सोडून तू फक्त माझेच म्हणजे मनन किंवा चिंतन कर, म्हणजे माझी भक्ती कर. म्हणजे इथे मला भक्तीमधला तो मोठा धर्म दिसतो की भक्ती हाच खरा धर्म आहे की जो आपल्याला देवापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. म्हणजेच काय तर भक्तीमध्ये भक्तीचा एक वेगळा धर्म आहे आणि धर्मामध्ये धर्माची एक वेगळी भक्ती आहे. अशा प्रकारे हे दोन्ही एकमेकांना पूरक आहेत. एवढाच आशावाद, मनपूर्वक धन्यवाद.